शहर पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या बालाजी मंदिर परिसरात दोन तरुणांवर जीवघेणा चाकू हल्ला, एक गंभीर जखमी. पुसद शहरात दिवसेंदिवस चाकू हल्ला, भांडण, मारामारी यासारख्या घटना मोठ्या प्रमाणावर वाढल्या असल्याचे दिसून येत आहे. धनकेश्वर मंदिर परिसरात झालेल्या हत्या प्रकरणाला पूर्ण बारा तास सुद्धा झाले नाही कीच आणखी दोन तरुणांवर जीवघेणा चाकू हल्ला झाला असल्याची घटना उघडकीस आली आहे. घटनेची प्राथमिक माहिती अशी की आज दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या सकाळी अंदाजे साडे अकरा वाजताच्या सुमारास पुसद शहर पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या बालाजी मंदिर परिसरात अंकुश दळवी वय अंदाजे बत्तीस वर्ष राहणार पारडी तसेच यश केवटे वय अंदाजे तेवीस वर्ष राहणार पारडी यांच्यावर चाकू हल्ला करण्यात आला. मिळालेल्या माहितीप्रमाणे यश केवटे हा टाईल्सचे काम करतो व तो बालाजी मंदिर परिसरात टाईल्सचे काम करत होता. त्यास भेटण्याकरिता अंकुश दळवी हा आला होता, परंतु त्याचवेळी एक इसम त्या ठिकाणी धारधार शस्त्र घेऊन आला व त्याने अंकुश दळवी याच्यावर हल्ला चढविला. त्याचवेळी यश केवटे हा वाचवण्यासाठी मधात आला व त्याच्यावर सुद्धा चाकूने वार करण्यात आले. या हल्ल्यामध्ये अंकुश दळवी याचे डोके मागून दोन इंच फाटले, पाठीवर चाकूचे वार झाले, तर यश केवटे याचे डाव्या गालावर डोळ्याजवळ चाकू मारण्यात आला. नेमका हा चाकू हल्ला का करण्यात आला व तो कोणी केला याबद्दल अद्याप माहिती मिळालेली नाही. लवकरच सदर घटनेसंबंधी अतिरिक्त माहिती बातमीपत्राच्या माध्यमातून प्रसारित करण्यात येईल. त्याकरिता आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. बघत रहा the times of Pusad. धन्यवाद.